तो सचिन जाधव, आम्ही तो परभणीचा, त्याच्या घरी जेव्हा आम्ही गेलोय, ते सोयाबीन 3400 रुपयात विकावं लागले. 3400 रुपये, 5000 रुपये आम्ही पाहतोय. आमच्या सोयाबीनचे भाव जाहीर झाले होते. खरेदी केंद्रावर 5000 रुपये घ्यायला पाहिजे होते, पण पैसा भेटत नाही एक एक वर्ष. त्यानं व्यापाऱ्याला विकले आणि व्यापाऱ्यानं अर्धे पैसे दिले नाही. तो तक्रार करायला गेला, व्यापाऱ्यानं फोन केला, ठाणेदार त्याच्या बाजूने उभा राहिला पैसों के साथ. यहाँ पैसा और सत्ते का खेल है, तुम्हारा कहीं गेम नहीं लग सकता. येता येता चीड मनात आली, संताप होता, पॉयझनची बॉटल घेतली. सचिन जाधव आत्महत्या करून रस्त्यात मेला. त्याची बायको 7 महिन्याची गर्भवती होती, 7 महिन्याची. तर टाळ्या वाजवायचा विषय नाही. हराम नालायका, मारू का थोबाडीत? 7 महिन्याची गर्भवती होती. 7 महिन्याच्या गर्भवतीनं, आमच्या बहिणीनं आत्महत्या केली. पोटात 7 महिन्याचं बाळ होतं. मी गावात भेटायला गेलो.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.